Navi Mumbai येथील जुईनगरमधील भाजपा पदाधिकारी Suhasini Naidu यांनी व Navi Mumbai महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांना पत्र लिहून जुईनगर वॉर्ड क्रमांक चौऱ्याऐंशीमध्ये असलेल्या गैरसोयीबद्दल सांगून त्यावर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. यावेळी प्रतिक्रिया देताना Suhasini Naidu म्हणाल्या की, आता जुईनगर वॉर्ड क्रमांक चौऱ्याऐंशी हा लावारिस वॉर्ड म्हणायचा का? तसेच आता N M M सीकडून स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी राखीव जागा देण्यात आली आहे, त्यासाठी निधीची व्यवस्था करण्याबाबत आम्ही आमदार मंदा म्हात्रे यांच्याशी बोललो आहोत, त्या मदत करणार असल्याचे नायडू यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक चालण्यासाठी बाहेर पडले तर त्यांना बसवण्यासाठी कुठेही बाक नाही आहेत, तर त्यासाठी सुद्धा मागणी केली गेली. अ, तसेच तुटलेल्या फुटपाथबद्दलचे पत्र दिले आहे, त्याची आयुक्तांनी दखल घ्यावी अशी विनंती देखील Suhasini Naidu यांनी केली आहे. आपण पाहूयात त्या नेमकं काय म्हणाल्यात.
अ, सर्वप्रथम आपला जे वॉर्ड आहे, वॉर्ड क्रमांक चौऱ्याऐंशी, या वॉर्डमध्ये आपल्याला कुठेही काही प्रक प्रकल्प नाही आहे. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र नाही, कुठे बर्थडे वगैरे घ्यायचं असेल तर हॉल नाही आहे. म्हणजे आमचं जे वॉर्ड आहे ना ते कुठेतरी लावारीस वॉर्ड असं म्हणायचं. तर आता आमचं जे फॉलोअप होतं, फॉलोअपमध्ये आम्ही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हा घेतलेलं, विरंगुळा केंद्र हा घेतलेलं. त्यामध्ये आता इथे जे स्पोर्ट्स कॉ स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी एन एम एम सीकडनं जागा राखीव झालेली आहे, त्याच्यासाठी निधीचं आम्ही प्रोव्हिजन दिलेलं आहे. त्या निधी आपल्याला जेवढं लागणार आहे त्यात आपले बेलापूर विधानसभा सभाचे कार्यसम्राट आमदार सौ मंदाताई म्हात्रे हे पण आपल्याला निधी देणार आहेत. तर या दोन्ही निधीमध्ये आपल्याला प्रोव्हिजन जे आहे आपल्याला Navi Mumbai महानगरपालिकातर्फे पण बजेट घेऊन आपल्याला हा बजेटचा प्रोव्हिजन आम्ही डिसाईड म्हणजे हे केलं, आयुक्त सरांशी डिस्कस केलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या सेक्टर चारमध्ये जे आहे इथे नर्सरी आहे. आज आपण तुम्ही बघाल की प्रत्येक ठिकाणी संस्थेच्या नावाने, नर्सरीच्या नावाने जागा खूप जप्त केल्या गेल्या आहेत बऱ्याच ठिकाणी. आज आपल्या लोकांना प्रकल्प नाही आहे, तर हा नर्सरीची सध्या एव इतकं मोठ्या प्रमाणात गरज नाही आहे. खूप मोठा जा जागा तुम्ही बघाल ना, तर आता जे आपण व्हिडिओमध्ये पण जे घेतलेलं आहेत, एवढं मोठा जागा आहे सेक्टर चारला जे आहे ना ज्येष्ठ नागरिकांना वापरण्यासाठी गार्डन नाही आहे. तर माझं एक मागणी आहे की हे जे लीजवर दिलेलं आहेत ते बंद करून तिथे आम्हाला गार्डन उप उपलब्ध करून दिलं तर हा सेक्टर दोन आणि चार या दोघं रहिवांचा रहिवाशासाठी उपयोग उपयोगी राहणार आहेत आणि त्यांना उपयोग करता येणार आहेत. आणि तिथे फा जे काय कार पार्किंगचा पण इश्यू आहे ते पण आपण म्हणजे कुठेतरी आपल्याला दिलासा भेटेल. त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा ज्येष्ठ नागरिक आपण वॉकिंगला जातो, वॉकिंगला जात असताना कुठे त्यांना बसायची सुविधा नसते, म्हणजे कुठे कुणाची तब्येत खराब झाली किंवा काय असेल तर फुटपाथवर कुठे पण बसायची काही सुविधा नाही आहे. तर म्हणजे पॉईंट टू पॉईंट असं सोसायटीचा मध्ये मध्ये आप आपण आहे ना बेंचेससाठी मागणी केलेली आहे. त्यात आमदार सौ मंदाताई म्हात्रे यांना पण मागणी केली आहे, पालिकेला पण केली आहे. दोघांना फॉलोअप करून आम्ही बेंचेस ह्या लावून घेणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त महानगरपालिकांना बेंच जे आपलं फुटपाथ आहे, बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघाल की जे चांगले फुटपाथ आहे ते तोडून तोडून रि रिपेअरिंग करतात. कसं आता निवडणुका आल्या आहेत, जे आजी माजी नगरसेवक होते त्यांना कामं काढायचे आहेत तर ते बिना बिनकाम काढतात आहेत आणि रोड पण जे झा चांगले आहेत ते रोड बिनकामाचं बनवतात आणि जे फुटपाथ तुटलेली आहे त्याचे पत्रव्यवहार आम्ही करत आहोत तर त्या त्याच्यात काय दखल घेतली जात नाही आहे. तर माझे निवेदन आहे आयुक्तांना की जे आपण पत्र दिलेले आहोत, फोटोसहित आपण दिलेले आहेत, त्याची पण मागणी लवकरात लवकर करावी. कुठे म्हणजे अपघात होऊ नये. ज्येष्ठ नागरिक आणि महिला भगिनी आमचे तिथे वॉक करतात, कुणाला काही झालं तर हे अपघात जे आहे ते आपल्या आपल्यावरती येणार, म्हणून आपण गांभीर्याने घेऊन हे कामं करणं हा खूप गरजेचे आहे. त्यासाठी आम्ही मागणी दिलेली आहे आणि हे आमचे सगळे पत्र आहेत जे आम्ही दिलेले आहेत. तर हा पत्र दिल्यानंतर आता त्यांच्याशी फॉलोअप वगैरे चाललेले आहेत आमचे, तर त्यासाठी आज जरा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण हा बातमी घेत आहोत.
अ, आम्ही आता जसं तुम्ही सुहासनी मॅडमनी सांगितलं तुम्हाला की आम्ही गार्डनसाठी सेक्टर चार आणि दोनच्या दोघांच्या हितासाठी एक गार्डन आहे मध्ये, पण त्या गार्डनच्या ह्याच्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. आणि तिथे आम्ही मागतोय का बाबा आम्हाला पार्किंग पाहिजे. तिथं जे बाबा गेस्ट येतात हे येतात, तर सोसायटीच्या बाहेर आम्हाला जागा नाही आहे. तिथं बिनाकामाची जागा त्यांनी व्यस्त करून टाकलेली आहे, भाड्याने देत आहेत, पण त्याची आवश्यकता नाही आहे. सेक्टर चार आणि दोनसाठीच ते जागा राखीव ठेवावी आणि त्या त्या जागेचाच प्रॉपर वापर आमच्या सेक्टर दोन आणि चारच्या रहिवाशासाठी व्हावा अशी आमची मागणी आहे. तर तिथं पार्किंगची व्यवस्था करावी आणि परत गार्डन पण तिथे बनवावे ही आम्ही आज मागणी केली आहे. परत फुटपाथ आहे, जे बाबा फुटपाथवरती जिथे काम काय करायची काही गरज नाही तर ते फुटपाथ तिथले तोडले जात आहे आणि उगीचच खर्च करून तिथे नवीन फुटपाथ बनवलं जात आहे. ॲक्च्युलीमध्ये जिथे काम करायला पाहिजे आणि जिथे आम्ही सांगतोय, आम्ही मागणी करतोय की ह्या या या ठिकाणातलं ते ख- खराब झालेली आहे फुटपाथ, तिथे तुम्ही करा, पण तिथे काही दखल घेतली जात नाहीये, ते कामं होत नाहीयेत. तर आम्ही आयुक्तांना आणि सोमंदाताई म्हात्रेंना पण आम्ही विनंती करतो की तिथे थोडंसं लक्ष घाला आणि तिथले फुटपाथ व्यवस्थित करा. आणि परत जे बेंचेस आता वॉकिंगसाठी जे लोक फिरतायत, म्हातारे किंवा असं वयस्कर लोक, ज्या त्यांना काही आजार आहेत, तर फिरता फिरता स सडनली त्यांना अचानक चक्कर आली किंवा थकल्यासारखं वाटलं तर त्यांना फुटपाथवरती बेंचेस टाकून द्यावी याची पण आम्ही विनंती केलेली आहे. आणि प्लस स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी आम्ही गेल्या कित्येक महिन्यापासून आम्ही विनंती करतोय की स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सवरती लक्ष द्या आणि ते आमची मागणी पूर्ण करा. पण आयुक्तांनी पण त्याच्यावरती थोडं आम्ही त्यांना आता विनंती करतो, माझं सोमंदाताई म्हात्रेंना पण आम्ही विनंती करतो आणि आयुक्तांना पण मन विनंती करतो की ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स लवकरात लवकर बनवून द्यावे, ही आमची सर्व सेक्टर दोन आणि चार नागरिकांची विनंती आहे त्यांच्याकडे.
हमने हमारे आयुक्त को एक तो बहुत सालों से हम डिमांड कर रहे हैं कि सेक्टर दो के सामने जो मल निस्सरण केंद्र था वहाँ पे हमने ऑलरेडी अप्लाई करके वो अप्रूव भी हो गया है कि वहाँ पे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बनेगा, तो अभी तक उसका कुछ भी साइन नज़र नहीं आ रहा है। तो सबसे पहले तो मेरी वो विनती है आयुक्त से भी और ताई से भी मैं विनती करती हूँ कि आपका जो बजट आएगा उसमें हम लोग को इसके वहाँ पे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बनाने के लिए हमको निधि प्रदान की जाए। और सेक्टर चार में नर्सरी बनी हुई है, लेकिन कुछ वहाँ पे कोई लोगों को कुछ पौधे लेने भी जाते हैं तो कुछ मिलता नहीं है और खाली बहुत सारी जगह वो ब्लॉक करके रखे हैं। तो वहाँ पे मेरी सेक्टर दो और चार वालों के लिए ये विनती है कि गार्डन एक बना जाए और पार्किंग के भी बहुत ज़्यादा इश्यू है तो वो वो भी सॉल्व किया जाए वहाँ पे। और सेक्टर चार में हमारे लिए कोई ज्येष्ठ नागरिक के लिए विरंगुळा केंद्र कुछ भी नहीं है, तो कम से कम एक अच्छा सा गार्डन बनाया जाए और जहाँ पे वो वरिष्ठ नागरिक वॉकिंग वगैरह कर सके, शांति से बैठ सके। और वॉकिंग करने जब हम निकलते हैं तो किसी को अगर थकान लगी या कुछ प्रॉब्लम आया, चक्कर आया, कुछ भी हुआ तो बैठने के लिए बेंचेस भी नहीं है, वो भी प्रदान की जाए, वो भी हमारी एक डिमांड है। अ, क्योंकि अ, बहुत सारे वरिष्ठ नागरिक लोग भी आते हैं वॉकिंग में तो उनको प्रॉब्लम होती है। तो हाँ, और ताई का मैं तहे दिल से धन्यवाद करती हूँ कि उन्होंने यहाँ पे योगा सेंटर और विरंगुळा केंद्र बनाने के लिए उन्होंने परमिशन दे दी है। तो हमारी ये डिमांड है कि प्लीज़ उसका काम जल्दी से जल्दी शुरू किया जाए।
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.